या महाराष्ट्रामध्ये जाणून बुजून संभ्रम सगळा निर्माण केला जातोय. आता मागच्या 2-2.5 वर्षापर्यंत अशी म्हण होती एक आपल्याकडं, शहाण्या माणसांना राजकारणात पडायचं होती का नाही? आता अशी म्हण तयार करायची वेळ आली आहे. जायचं त्यामुळे तसं केलंय, ह्यांना सगळ्याला माहिती आहे या राजकारणामध्ये जेवढी आपण घाण तयार करू तेवढी आपल्याशिवाय दुसरं कोणी ह्या खेळामध्ये येत नाही. ह्यांनी 10-12 जणांनी मिळून काय इकडनं पक्षातनं तिकडच्या पक्षात जा, इकडनं तिकडं जा, काय नाही ते कुठं कोणी करायचं, आम्ही मिळून करायचं, तुम्ही कोणी शहाण्या माणसाने यात यायचं नाही.
मोबाईल मोबाईल चालू आहे का?
म्हणून जाणून बुजून हे सगळं षडयंत्र लक्षात ठेवा, ही षडयंत्र मराठा समाजानं हाणून पाडायचं.
तुमच्या घरी कुणाचं काय असणार चालू.
हे कोणी सांगितलं आपल्याला? जरांगे पाटलानं सांगितलंय. ह्यांनी जाणून बुजून जो षडयंत्र तयार केलं, हे षडयंत्र हाणून पाडायचं काम कोणी करायचं?
तिकडे आवाज नाही.
मराठा समाजानं करायचं. दुसऱ्या समाजानं मतदान करू नका असं आपलं म्हणणं आहे का? अजिबात नाही.
लय माझ्या नादाला माणसं लागले बाबा.
त्या सुद्धा भावाने 100% मतदान करा असं आपलं म्हणणं आहे.
मी सिंगल आहे, एक सुद्धा नाही तिथे आम्ही एकीशी जर संपलेलं असलं आम्ही सेटलं तर गाडी आहे.
परंतु अधिकारानं आपण त्यांना सांगू शकत नाही, आपण आपल्या समाजाला सांगू शकतो अधिकारानं. म्हणून आपण जरांगे पाटलांचा हा सांगावा घेऊन गावोगावी आलेला आहे. दुसरीकडे अजून मला सांगा, तुमच्या गावामध्ये कुणबी नोंदी मिळालेत का? मिळालेत ना? कुणबी नोंदी ह्या आता तयार केल्या का आधीपासूनच होत्या हो? माझ्या माहितीनं तुमच्या गावातल्या कुणबी नोंदी ह्या 1890च्या आधीच्या आहेत, बरोबर आहे का? 1890च्या आधीच्या 1880च्या वगैरे अशा असतील नोंदी, ह्या आता तयार झालेत का? म्हणजे 1880 पासून आपण कुणबी आहो का नाही?
मागून हा इथं काय आणि
बरोबर आहे का? 1880 पासून आपण कुणबी आहे, परंतु आपल्याला कुणबी माझा दाखला इतक्या दिवस मिळत होता का हो?
मोबाईल मात्र दिसत नाही.
कुणामुळे मिळाला? जरांगे पाटलामुळे मिळाला. जरांगे पाटलाने त्याच्यासाठी काय केलं? उपोषण केलं. काय केलं? उपोषण केलं. जरांगे पाटलाने स्वतःच्या जीवाची बाजी लावून, स्वतःचा जीव गेला तर हरकत नाही, पण समाजासाठी मी माघार घेणार नाही असं भीष्म प्रतिज्ञा करून त्यासाठी लढले. कुणबी नोंदी सरकारला शोधायला लावल्या, नोंदी आपल्या समोर आल्या आणि आपल्याला दाखले मिळायला सुरुवात झाली. कशामुळे हे सगळं झालं? उपोषणामुळे. जरांगे पाटलांनी केलेलं तुमच्या आमच्यासाठी उपोषणामुळे झालं. आणि सरकारमधलेच आत्ताचे उमेदवार म्हणतात उपोषणानं कुठं काय मिळते, म्हणले का नाही? जाणून बुजून.